कुपवाडमध्ये माजी उपमहापौर मोहनबापू जाधव यांच्या जनसंपर्क कार्यालयात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. भाजपच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा नीताताई केळकर यांच्या हस्ते झाले ध्वजारोहण. कुपवाड शहरातील माजी उपमा महापौर मोहनबापू जाधव यांच्या जनसंपर्क कार्यालयात आज पंधरा ऑगस्ट अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी महाराष्ट्र प्रदेश भाजपच्या उपाध्यक्षा सौ नीताताई केळकर, माजी उपमहापौर मोहनबापू जाधव, गणराज सहकारी क्रेडिट सोसायटीचे उपाध्यक्ष बाळू चव्हाण, संचालक राजू नेमानी, कांतीलाल माळी, सुनीता लोखंडे, सुनीता माळी, प्रकाश मुळे, विलास जगताप, काशीनाथ संपन्ना, गंगुताई नाईक, ललिता कांबळे, सुमन चंदुरे, जयश्री शेट्टी, गणराज क्रेडिट सोसायटीच्या मॅनेजर अंजली भोयर, सचिन जमदाडे, सुभाष जमदाडे, रमेश सूर्यवंशी, प्रशांत तेलसंगे, पोपट कुंभार, प्रकाश शेटे, हनुमंत गंगातीर्थकर, अशोक पवार, अतुल निकम, शिवाजी जाधव, कृष्णा नडवे, राजू जाधव, इलाई मुजावर, बी आर पाटील, मेजर गुलाबराव शेमडे, पोपट सूर्यवंशी, महादेव खिलारे, अनिल चौगले, बाबासाहेब खांडेकर, श्री चेळकर, कुपवाड दर्गा सरपंच आनंद मुजावर, अभय कर्नाळे आदीसह देशभक्त आर पाटील विद्यालयातील विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने यावेळी.